जाऊ द्या, त्याला जरासं खबाळू आपण. त्याचं काय लग्न होईन झालं, त्याला जरासं चिडवूच आता.
पहिलंच लग्न होईन झालं, पिशावणी करायला ती.
अरे, अहो, त्या पिशाला तर मला अजून नाही का पिसं करायचा लई उल्हास येतो. चला. राजा भीमक रुक्मिणी सनयनी सगुणावरान.
मायला गावातली मला चिडवायले. एकदा लग्न होऊ द्या मग फक्त चार कोणत्या चार डीजे लावून नाचतो. हा.
आता सावध सावधान समय.
काही म्हणू नका, तिच्या दोस्तीच्या घरी बसली म्हणा कालपासून कोणाला विचारू नाही, पोरग दिसायला. ए बाबा.
काय म्हणता बापू? त्या बुगीचा घर कोठ आहे रे?
बाबा, ही आहे ती पोरगी कालपासून त्या पोरीच्या घरी बसली म्हणा, दोस्ती नाही तिची ते.
हा बापू, ते समोरचं घर आहे.
ते का गाडी आहे ते का? बाबा चला.
चला पा गाड्या मरणाच्या दिसायला आपल्या माघारी सोयरी करते का कोणी पहिलंच काय लावलं. चला, हेच होय म्हणा.
बरं, बरं, चला.
दुनिया में प्रेम ग्रंथ जब लिखा जाएगा.
काय शुभम, सकाळपासून इथंच आहे रे मी. माझ्या घरची किती ओरडत असेल. मला घरी जावं लागते बघ आता.
जातात ना पिल्लू, थांब ना थोडं, एवढी काय गडबड आहे?
शुभम, माझे बाबा खूप रागीट आहेत रे. मला त्या दिवशी खूप मारलं त्यांनी. मला लवकर घरी जावं लागते.
बरं ठीक आहे, बोलू तुझ्या मैत्रिणीला.
बाबा, ही भाई. थांबा थांबा, जरा थांबा, गुलू गुलू आवाज यायला येतो.
हा, बरं.
वा, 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 वा. बाबा, ही भाई. पहा पहा पहा.
पण चैन तरच बाहेर घंटा झाले.
बाबा तुम्ही
काय झोप आले तुला? तोंड काळं केलं तर केलं, माझं झुमरान पैसे कोण ठेवले?
त्या दिवशी एवढं टिकोर मोडो तर मला तरी आहे का होईल अक्कल?
हा.
ना मला तुमचे झुमरे लागतात, ना मला तुमचे पैसे लागतात. मला तुमचं काहीही नको. मला फक्त शुभमचं प्रेम पाहिजे.
बाबा, ही भाई. बाबा, झोंबरे हाता म्हणा, पैसे हाता म्हणा.
आता का आता होय घराकडे. अरे.
वहिनील्या.
काय रे?
काल पद्याच्या पार्टीला गेलो होतो का, तू 2-3 तास कुठं गायब झालता?
अरे कुठं गायब नव्हतं झालो.
मग?
अरे तिथंच होतो, लाईट गेली होती.
अरे अरे, मग सांगायचं, हसायचं तरी दात तरी दिसते, नाही तर स्वतःची बॅटरी ठेवायची. तुला 2-3 तास सापडत होतो ना हलकटा.
पहाट पासून बिना भाकरी झालं बा त्या पिदाड्यानं. औषध घेऊन तुम्ही पुढे व्हा म्हणे आणि संध्याकाळचे 7 वाजायले, अजून पत्ता नाही त्याचा.
हो, आलं आलं. कोणतं फवारायचं तुमचं?
आता आला का रे बापू? संध्याकाळचे 7 वाजायली की.
कसं आहे मला लोकांचं नाही होतं फवारायचं हो. म्हणून उशीर झाला. आता काय फवारतो ना आपण.
अबे सकाळपासून माझ्या पोटात काहीच नाही.
सकाळपासून काहीच नाही पोटात, मग आपल्याकडे क्वार्टर आहे, पिता का?
क्वार्टर पास मला.
तुम्हाला जमत नाही. Sorry sorry, my mistake, my mistake, sorry.
अबे आता अंधारात कसं फवारावे?
अहो त्याला काय आपल्याकडे इलाज आहे. ठीक आहे, मोबाईल धरा, बॅटरी लावतो याची फवारा. बॅटरी लागली.
अरे बापू, असं बॅटरी गिटरी मी अंधारात असं फवारत नव्हतो. माझं काय करा, उद्या सांडणीचं लग्न आहे.
अहो सांडणीचं लग्न मेन आहे मेन, म्हणून तर तुम्ही गडबड करायला काय. मग आपल्याशिवाय तुमच्या वावरात कोणी येत नाही. फवारणी संघटनेचा अध्यक्ष हो, अध्यक्ष. हा चला बॅटरी धरा.
राहू देऊ नको.
बॅटरी बरोबर धरा. काय बॅटरी बरोबर धरा.
अरे बॅटरी धरली ना बरोबर रे, तुला दिसेना का?
बॅटरी बरोबर धरा.
मत मत गमायला पाहिजे तर पद्धतीवर आलं तसं 35 वाऱ्या केलेल्या आता आम्ही कमी जास्त येत माती पडायची भाई, आठवण राहिना झाली. चाल.
अहो, काय चाललं बापू?
कोण होय मला काय तर्कन झालं पाय.
अरे बापू, तुम्हाला ओळखू येईना ते येईना, मात्र शांताला ओळखू येईना का? मी पहिल्या वर्गापासून 10वी पर्यंत सगळं मग शिकलो की याच्या.
माय उमेश, तू हस का रे? मी आता ओळखील आणि तू तर पुण्या मुंबईला राहत होता वाटते ना, इकडे केव्हा आला?
कालच आलो, मात्र गावामध्ये येऊन पाऊल टेकला नाही. तुमच्या बाबतीमध्ये लोक काय काय सांगायले हो, इथे बहीण लपड करायली म्हणा, हे भंडारा आहे म्हणा, घरी काय नेमकं काल काय हो तुमच्या घरात? काय नमस्कार आहे का देवाला?
नमस्कार तो माझ्या वाटेत घ्या भाई, चाल तुला बसून सांगतो.
काय झालं बापू, सांगा ना मग काय होय नेमकं ताल?
तुला सांगून काय फायदा आहे उमेश, मावाचा नशीब का नाही लिहिलेलं आहे की हे चांगली जाणती होती, ते तर नेमकी जन्मली होती तेव्हा तिची माय मिरी. अरे बोळ्यानं दूध पाजू पाजू तिला लहानाचं मोठं केलं आणि ते आता असे पांग फेडायली मये.
बापू तुमचं सगळं खरं आहे, मात्र आपल्या गावामध्ये तुम्हाला माहित नाही का आदती कशा आत लोकांच्या? पग पडलं तर कावळा पडला म्हणतात. तर माझ्या संग काय झालं हो? जरा एवढ्याच एवढं केलं की आता मला गाव सोडायची वेळ आली की.
माय उमेश, गावातल्या लोकांना तर कदरलो रे मी. मला पाण्याला जाऊ दे ना गेले, धुणं धुया गेलो तर बाहेर नुसतं टोमणं मारायले मला.
कसं आहे माहिती आहे का, पचुड्या लोकांच्या आपण तोंडाला हात लावू शकत नाही. लोक बोलणारच झाले. काही तुम्ही चांगलं राहिलं तरी बोलतात आणि वाईट राहिलं तरी बोलतात. तुम्हाला एक चांगली सल्ला देतो, पोरगी तुमची नंबर एक आहे, सगळं कॉलेज फिदा होता. मला माहित आहे ना, आता लहानपणापासून ओळखी तिला. तुम्ही काहीच नाही, सरळ सरळ लग्न करून टाका. लोक तरसायले हो, लोकांना पोरी भेटणं झाले आता.
करायचं काही नाही भाई उमेश, न कराय काय झालं मात्र कोण लग्न करायला रे हिच्या संग? तू जरा झकपक दिसायला, पगार फिगार साजरी आहे वाटायला तुला, करतो का माया पोरी संग?
येतो बापू. तुम्हाला दोन गोष्टी बोलायला तो तुम्ही माझ्याच गळ्यात मारायच्या मागं आलाय.
ऐक उमेश, उमेश बुलेट गाडी
लोकांचं काहीच खरं नाही, सांगायला गेलो तर आपल्याच गळ्यात मारायच्या मागं आहे पोरगी. जाऊ दे.
यायचंच पाणी पाहायचं.
यायचंच पण पाहिजे.
चला मग.
काय करायला हो? आणलं पाणी पाहणार तुम्ही म्हणले होते ते.
या या या, राम राम.
राम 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 राम. बापा, हे गोट्यानं बडवायची तुरी, हे कोणती नवीनच पद्धत होय हो तुमची?
कसं आहे माहिती का, राती आणली होती आम्ही पोटरी, पोरांना चेक बेळ्या झाल्या. सीझन गेली की घातली बेळी, सीझन गेली की घातली बेळी, मग अशा करून समध्या बेळ्या झाल्या. आता दगडानं फोडायची वेळ आली आम्हाला.
बरं ते जाऊ द्या सोयरो, कुठं पाहायचा पॉईंट?
पॉईंट का? पॉईंट कुठे भाऊ धाव, आता पाणी लागाय पाहिजे आपल्याला.
अहो मी येता येतात पाहिलं ऑटो मधून, येता 2 फुटापासून पाणी आहे, असे पाटाच्या पाटा दिसायले तर मला इकडे तिकडे.
2 फुटावर पाणी आहे, मग तुमचं काय काम आहे? आम्ही खतूनच पाणी पाहतो.
हा ते कोणाला कळत नसते, ते फक्त पाण्यालाच कळते. बरं ते फीसचं बोलले की नाही तुम्ही?
हा फीसच बोलले ना, टिपटॉपची फीस आणली 60 महिने 30 ला दिली त्यानं. हा, घ्या.
पीस पीस म्हणले होते. अहो पीस नाही हो, फीस, पैसे.
पैसे का? पैसे देऊत ना, पिसे राहू द्या.
आण. मग येरी बायको म्हणते काहीच आणत ना, काहीच आणत ना, टिप टापची आणली म्हणतो आज. सामान आणले ना, दोन खिचडी, दोन भजे, एक नारळ.
नारळ तेवढं आणलं बा, खिचडी भजी काय आणले नाही का नारळ?
आपण खाऊन तयारीला लागावं लागेल ना.
डबल खावता नाही का? अगोदर पाणी फा.
बरं, चला. पर्यंत आपला एकाही पॉईंट खाली गेला नाही. लोक 100% देतील गॅरंटी, पण मी 108% गॅरंटी देतो.
हा,
चला.
चला. ए, आऊ द्या, उठ रे.
नारळ नाही घेऊन पळाला, पाणी नारळ घेऊन पळायला आमचा बाबा, नारळ घेऊन पळायला.
बे, ते पाणी फाले, नारळ घेऊन पळणं झाले मूर्खा.
पोरगा हे काय हे? अहो पाणी वडायला मला तर हे म्हणते नारळच घेऊन पळायला. आता 30 रुपयात नारळ घेऊन मी पळाल का?
पाणी फा, जाऊ द्या, त्याचा कुठे नादी लागायला.
जाऊ द्या आता, पाहू द्या तमाखू एकदा खातून पुन्हा पाहतो पाणी.
तमाखू का? खुल्ला आहे बरं, खुल्ला.
अहो चुन्याची डबी द्या ना सगळ्यात.
इकडे असो रे.
मला काऊन मारलं?
तुला त्या पुडीमधली चुन्याची डबी दिसणं झाली आणि तुला जमिनी खालचं पाणी दिसेल का रे? होय का रे? होय का रे? होय.
ऋषी ऐक ना, मला ना टाळ खायची खूप इच्छा होते. चल ना आपण त्या शेतात जाऊ.
आहे कोणाच्या शेतात जायला जमत नाही, लोक बदा बदा मारतात.
नाही मला खायचा नाही, मला माहित नाही, चल ना.
बर चल.
हा चल.
मालक रोज ओरडायला, टाळ कोण न्यायला की कांदे कोण न्यायला की काय व्हायला की. आता आपण नाही ते मग
अबे साले.
चटकन प्यायला लागते मालक यायच्या हातात. काय झाले का रे?
ओ भाऊ, जरासा टाळ घ्यायचा, घेऊ का?
हा, काय घ्यायचं? अबे पाखराईचं दाणे मला विचारून खातात. माया परवानगी काय झालं नाही. चला घराकडे.
ऐका ना प्लीज, थोडं घेऊ द्या ना.
चल नंतर फायदा देतो तुला. ते मालक यायच्या आधी घेतात तर दोन चार फाटे.
हॅलो,
बाईच्या तोंडाकडे फोन तुला घ्यायला आलो नाही तर इथं यायची ताकद नाही कोणाची.
वाव, तुम्ही किती चांगले आहात ना, आम्हाला टाळ घेऊ दिलाय, thank you.
थँक्यूचा अजिबात नाही. चांगला विचारलं ना. आपल्या वावरामध्ये निम्मे भाजीपाला भेटते पाहिजे. तिकडे कांदे, लसण, अद्रक, सांबार सगळं आहे. चला तुम्हाला देतो, या इकडे. झालं का?
आम्ही घेतलं सगळं.
हो हो झालंय, आम्ही सगळं घेतलंय.
बरोबर. मालक यायच्या आधी बाहेर व्हा आता तिथं.
ते कोण आहे ते?
चला आपला पिदाडाकडे आहे, त्याच्यामुळे भरोसा आहे ना बाबा. कोण होती पोरगी पोरगन काय पोतं भरून काय केलं?
आता तर लईच झालं, आता तर लईच झालं.
हा काय रे,
अरे मालक आला बुवा, आता काही खरं नाही.
आम्हाला काय सांगायला, तू तो फोन घे, चल.
तुम्ही वा घराकडे, याची तर दाखवतो. बापूराव उचल पटकन. तू काय रे, तो फार काम आहे, एवढा विस्तार एकट्याने केला, काय दम आहे या कोंबड्यामध्ये बाबा. खरंच रे मानलं तुला. काय काय आ, आ. काय माय काय, या कोंबडीचं तर अर्धा अंग राहिलं नाही जागेवर. 100च्या वर पिले झाले असतील. आता पाणी ठेवायचा टाइम झाला. बायो ए बाई.
बिन साजन झूला झूलूं मैं वादा कैसे भूलूं.
अगा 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 अगा, काय सोबायला काय तुला ठेंगड्यासारखे झोके खेळायला येतं? त्या कोंबड्याला पाणी कवा पाजतो? उतर. नाही म्हणतो.
बाई बाई, मी सांगून सांगून कदरलो फाटू हाळे लागल्यासारखी कदोचे झोकेच खेळायली.
बापा इभाई, याच्यात तुमचा काय गुन्हा नाही. भावकीचे लोक थुकायले आपल्यावर, ह्या अशी वागायली आजकाल.
काचा विषय काला नेऊ नका. भावकीचं मला सांगायला, मी बारक्या बहिणीसारखी लपडे करायला काय मी थोबाडोरी करून म्हणाले मला.
अगा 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 अगा, तुझ्या बहिणीने झेंडे लावले, आता तू दिवे लाव, म्हणजे इवायला औषधच पियायचे. दोघी बहिणी मोकळ्या. बाई बाई.
याच्या अशा वागण्याहून मला खरं जनरल बियाची पाळी येते.
हा, पोरीच्या वागणुकीकडे पाहून इवाई नाराज झाली काय की गौराली बा. जाऊ द्या, कोंबड्या मारायच्या होत उपाशी.
ताई, 2 किलो गाजर द्या, 3 किलो काकडी द्या, पावशेर भेंडी द्या. द्या एकदम ओके मध्ये पॅक करून. धरा, द्या सगळं भरा पिशवी मध्ये. धरा ना.
अवद्या गावातून जाऊन उधारी आण अगोदर जाय, डिझेलला पैसे नाहीत आता. बरं बाबा आणतो. ओ मामा, उधारी सांगितली ट्रॅक्टरची बाबानं.
ट्रॅक्टरची उधारी? अरे माझ्या हातात कारभार आहे का रे? माझ्या बापाच्या हातात कारभार आहे ना. ते तिकडे कोट्याकडे आहे, त्याला जाऊन माग.
काका, तुमच्या पोरानं उधारी सांगितली ट्रॅक्टरची द्यायची.
ट्रॅक्टरची उधारी? माझ्या हाती काहीच कारभार नाही, सगळं त्या पोराच्याच हाती कारभार आहे.
पाहिला बाप म्हणते पोराला आणि पोरग म्हणते बापाला. मला याचं काय कळणं झालं, नुसतं घोळवायली. मी बापाला सांगतो ना. बाबा, ते दोघे बापले की नाही का नुसते घोळवायले. बाप म्हणते पोराला आणि पोरग म्हणते बापाला. मला एकही देणं उधारी, तुम्हीच जा बरं. असं का? बरं बरं, थांब, त्या दोघा बापले का दाखवतो. तू बाजूला सर.
नाही का, नाही का, तुम्ही उशीरच करता. 10च्या जागी 11 वाजले, 12 वाजता तुमचे दोघं बापले काय? ए, उधारी द्या रे. दोघं एका जागी सापडले, आज दाखवतो यायची. ए, उधारी द्या रे.
आता कशी उधारी ठेवली, रोडवर पळाले. हा, थांबा रे. उधारी द्यायला गेलती. हा.
बापा इवाई फार मूर्खाची गडबड करायला. कवा होते कवा होते पोटरी, आता सगळं तयार आहे, कोटाई आपलेपणा करायला लागली.
चला बाबा, सबाराच्या नादात भला येळ झाला नाही तर लई टाइम लावला तर लई खांडा खाते माया नावानं ही बाई.
इवाई, अहो काय हाय की नाही पत्रा? काय मारू?
आलो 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 बा आलो. झालं का सगळं?
काय आलो आलो करायला हो? काय आपलेपणा हात राहते करून ठेवायला
अहो, जरा त्या संभाराच्या काड्यान जरा लिंबू
हे काय तुमच्यासाठी राहिलं की काय? तेव्हाच आणलं सगळं.
मला काय माहित, ज्ञानात माती पडते माया.
बरं जाऊ द्या, झाला आता उशीर. बरं पाया बरं कशी झाली काय नाही सांगा एकदा.
बरोबर थांबा. तुम्ही मसाला सटवा आबाच्या गोविंदाच्या इथून आणलाच नाही.
बापा, या सुहानाची पुडी जरासा कराडाचा बुरका टाकला, चांगली झाली नाही का भाजी?
काय सवारी आहे का हो तुमच्यामध्ये? जोपर्यंत तुम्ही सटवा आबाच्या गोविंदाच्या इथून मसाला आणत ना तोवर मी भाजीच खात नाही. खा तुम्ही.
हा, बाबा, त्या गोविंदाच्या इथला मसाला आणला नसल्यामुळे बाई नाराज झाली का झाली हो द्या.
बाबा इवाई, बाबा, तुमच्या वाईट काळामध्ये तुमची भावकी तुमच्या संग आलती की नाही कवा?
अहो, सगळ्यात जास्त वाईट काम आहे भावकीमुळे झाला.
अय निल्या, चल क्रिकेट खेळायला.
नकाय बाबा, लय ऊन आहे, मी काळा पडन.
अरे अजून तू किती काळा पडायचा राहिलाय?
अरे एवढा भात चालू राहिला, एवढे काय गडबड झाली रे तुला? बाहेर येतोय, मुस्काड आणतो.
आता तुम्ही दोघं एका जागी मध्यस्थी, तुम्हाला दोघांना पार्टी द्यालो. उद्या सोयीक झालीच पाहिजे आपली. तू आपल्या इकडला मध्यस्थी होय, तू समजून सांगते ना. तुम्ही तर नवरीच्या इकडे आहे, तुम्ही सांगा. तुम्हाला पनीरची पोळी.
अरे माझ्या पोळी संपल्या रे, इकडे वाढ.
काय वाढेल तुम्हाला वाढेल. हा घ्या पोळी.
सोयरीकेचं तुम्ही टेन्शन घेऊ नका, नवरीचा बाबा माझ्या हातातच आहे, मी म्हणेल तेवढंच पाणी पिणार ते.
हा, पोळी घ्या. अहो पोळी घ्या, हो पोळी.
अहो, नका नका.
अहो घ्या, हो घ्या.
आता तू म्हणायला म्हणून घेतो, पण तुही सोयरीक झाल्याशिवाय मी भाकरच खात नाही.
अहो तेवढी खा हातात.
एवढी चुरून हाणतो, जाऊ दे. मग काही होईल, माझं त्या मध्येच त्याला पनीरच नाही ना, त्याला वाडा पनीर.
हा, अहो घ्या पनीर घ्या. अहो घ्या हो.
बस झालं, बस.
मला अशा पार्ट्या लय दिल्या हो, लय बरबाद झालं सोयरिकीच्या नादी. अशी मध्यस्त्री मला बुडवायले काय सांगा. सोयरीक करतो म्हणाले करणं झाली. आज सकाळी उकंडी भरा गेलो तेव्हा हे पार्टी घडली मला. तुम्ही उद्या पार्टी नक्की करता ना सोयरीक?
अहो तुम्ही काही ताणच घेऊ नका, उद्याच्याला सोयरीक पक्की झाली म्हणजे झालीच तुमची.
अहो पाणी घ्या, पाणी घ्या.
आता तुम्हाला म्हणून सांगतो, राम्याच्या पोराची फक्त 50,000साठी सोयरीक मोडू लागली. फक्त माया असंच केलं, नवरच्या बापानं 50,000 रुपये वाढवले की हो. अहो सोयरीक करायला दांडका अनुभव लागते, ते आमच्या दोघात आहे.
वायला हे पार्टीचा खर्च जात नाही का की वाया करतेत का की नाम?
सर आजचं मिटलं, काढा मोबाईल काढा इकडे. हे होय आजच्या पार्टीचा पर्याय इमाय. आता याच्यात बसायचं आणि तुम्ही मला बोंबाच्या महिन्यापर्यंत दिसू नका, मी तुम्हाला दिसत नाही. चला.
अरे भांडे सोयरो चला. हा कुठे गेले दोघे? फोन लाव. शिवच्या मयामध्येच त्याला लावतो, त्याचा बंद पडला असं. दोघांचा शिवचाप सगळ्या दिला का रटा? माहित नाही, माय, दोघांनी मला रटा दिला, पार्टी गेली फुकट. अरे आमदा मी.
हो भया,
वो बूढ़े युवा का खेत कौन सा है? वो उसका टरबूज का खेत है कट्टे.
हे समोरच आहे, जा पुढे.
आगे का सही क्या?
हो, आगे का है.
वहाँ पे कुत्ता बिट्टा है क्या? मेरे को बहुत डर लगता हो.
आहे, मात्र बांधून आहे.
है का?
हो.
बैठो बड़ा जैसा.
नाही नाही, मेरे को काम आहे थोडासा काम कर.
अरे बैठो ना हो, कामा कामा चलते जाए, बैठो. ए, खेत दिखाओ हो, कामा करते जाओ हमारे जैसे व्यापारी हुए.
झाले की असे फेकून देतात. बायो, मग फोन पण ठेवला माहिती, व्यापारी येणार होता, त्याला फोन तरी लावतो.
अहो, आणि त्या झाडाला टरबूजच लागले नाही तर तुम्ही व्यापाऱ्याला बोलले का?
बाई, आतापासून फड दिला तर बरा आहे, नाही तर पुन्हा आल्याच्या नंतर केवढ्याचे केवढ्या बेभाव मागतात.
मला काय करायचं, काय का करायला तिकडे जाऊन?
अरे आदाब हो बापू, आदाब.
बापा, राम राम हो, या या बाबसा.
अरे बैठने को टाइम ना ना बापू, दूसरे भी खेत वाले के जाने के, फड़ा देखने के. मेरे को टरबूज का फड़ दिखाओ का है, चलो.
चला.
चलो चलो.
चल बाय बाबा, पण हिरीत पिशेवणी करायचा आहे ते व्यापारी, मी जातो.
बाय बाबा, हे मग आपला फड हिसाबात घ्या हो.
बापू, उतना क्या बढ़िया दिख रहा ना ना वो क्या बोलेंगे तुमको, क्या आना ना.
तुमच्या व्यापाऱ्या लोकांची हेच गदळ आदत आहे. किती चांगला माल असला तरी शेतकऱ्याचा चांगला दिसतच नाही तुम्हाला.
अरे कैसे बातें कर रहे हैं यार बापू तुम? मेरे को भी क्या घर को लेके जाने का है क्या? वो मेरे को भी अगले वाले को देना है ना, माल तो अच्छा रखना है ना उसको.
मामू, पद्धतशीर घ्या, ते रात्रंदिवस कष्ट करायले, जराशी भावशीर घ्या त्यांचं.
करायच्या कष्टाची जाणीव जराशी नाही माझ्या यायला तर.
भाई, तुम्हारे कुछ मालूम नहीं ना, हमारे जैसा परवड़ता वैसे लेना पड़ता है. बापू, तुम बोलवा कितने देने के, जान दो, बयाना ले हो.
चपाती खुर्दा द्यायची गडबड करू नको पाय. किलवाना घेतो का सगळा मग फड घेतो हे सांगतो आधी.
बापू, क्या बोलना यार तुमको, इसको मालत दिख रहा है ना, फिर भी मेरे नसीब से जितना निकला उतना निकलन दो. 5 रुपए किलो से दे देंगे, जान दो हो भैया.
हो, तुमच्या विचारानं बघा बा, आता काय करायचं काय नाही.
माय बाबा, गडबड करू नका, जाऊ दे. ते व्यापारी आहे ना, 10 रुपये किलो मागून गेलेला आहे आपल्याला.
मला तर काही कळेना झालं पाय. बाबा दत्तू, तुझ्या हिशोबानं कोणी व्यापारी आणन, कोणाला दे पाय.
तुम्हारा भी रहने दो, मेरा भी रहने दो, मैं इनको बोलता क्या बोलने का. तो चलो थोड़ा भैया साइड जाओ. ऐसा तुम्हारा भी 2 पैसे का फायदा होता, 1 रुपया कमीशन तुम्हारे दे देंगे, 6 रुपए से ठहरा के दे दो, जान दो. चलो चलो चलो.
बापू, 6 रुपयानं देऊन टाकला शेंडाबूड.
हाँ, 6 रुपए से ले लिया, ये लो बयाना, जब माल लगेगा तब लेके जाएंगे. आता फिर मैं. चलो भैया, आता वही नहीं.
अबे साले.
माय गेली काय गेली व्यापारी? सहा दिला वाटायला ना. फोन कोणाचा आला? हा, बोला ना. किती? 10 रुपये? माय बाबा!
बाई, काय झालंय?
अहो, त्या कालच्या व्यापाऱ्याचा फोन आहे, 10 रुपये किलो टरबूज घेतो म्हणाले ते.
10 रुपयानं घेतो म्हणलं, याला साधं देऊन बाई राख्यात लागली रे.